तर इथे वेळ झालेली आहे संध्याकाळची आणि संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत पाच वाजून पस्तीस मिनटं झालेली आहेत. तर दुपारी थोड्या वेळ झोपण्याचा प्रयत्न केला, पण दुपारी ना झोपच येत नाही मला. पहाटे साडेतीनला उठलेली असती, त्यामुळं म्हणजे वाटतं की झोपावं दुपारच्या टायमाला, पण पहाटेची आणि रात्रीची झोप ते झोपच असते. ते दुपारच्या टायमाला झोपलं ना तर आराम वाटत नाही, तर उलटं डोकं दुखायला चालू होतं त्याच्यामुळं. तर थोड्या वेळ ना पडले होते मी असंच ल लोळत टी व्ही बघत वगैरे पडली होती आणि त्यानंतर मग आता उठली आहे. तर आजची जी संध्याकाळची कामं आहेत ना ती एकदम आराम आरामात चालू आहेत, कारण की आज संध्याकाळच्या टायमाला स्वयंपाक जास्ती बनवायचा नाही. साहेबांचा फोन आला होता आणि त्यांच्या कामावरती ना बड्डे पार्टी सेलिब्रेशन झालेलं आहे आणि तिथे जेवण वगैरे त्यांनी फुल केलेलं आहे. त्यामुळं ते बोलले की संध्याकाळच्या टायमाला एकदम हलकं फुलकं काहीतरी बनव. तर मग हलकं फुलकं म्हणलं की मग आपल्याला आठवण येते खिचडीची, तर आता खिचडी बनवायची आहे. त्यामुळं ना सगळं एकदम रिलॅक्समध्ये चालू होतं. तर आता मी सर्वात अगोदर इथे चहा बनवून घेते आणि सकाळची आणि संध्याकाळची कामाची सुरुवात जी आहे ती चहापासूनच होत असते जास्तीत जास्त तर गृहिणींची, कारण की चहा एकदाशी पिलं, थोडंसं चहा बिस्किट वगैरे काही खाल्लं तर फ्रेश वाटतं आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं करायला आपल्याला काही आळस वगैरे येत नाही. आणि आता बरेच दिवस झालं मी साखरेचा चहा ना कमी केला आहे. म्हणजे कधीतरी असं बाय चान्स म्हणजे सगळ्यांसोबत असं बनवायचं असेल ना तरच मी साखरेचा चहा बनवते, नाहीतर मग एकटीसाठी जर बनवायचा असेल तर मग मात्र गुळाचा चहा बनवते. आणि आता हळूहळू ना मी साहेबांनासुद्धा ती गुळाचा चहा पिण्याची सवय म्हणजे लावणे चालू केले. आता ते पण ना गुळाचा चहा पितात. अगोदर ना असं नाकडोळं मोडायचे गुळाचा चहा पिण्यासाठी. आणि एकदा काय झालं की साहेबांना ना जेव्हा मुंबईमध्ये ते उतरतात रेल्वे स्टेशनच्या बाहेर एक स्टॉल आहे चहाचा, तर तिथे त्यांना चहा पिण्याची सवय आहे. पण एक दिवशी ना तिथं गुळाचा चहा होता, साखरेचा चहा बनवायचा बाकी होता आणि त्यांना ना पुढं जाण्याला उशीर झाला होता. त्यामुळं त्यांना म्हणजे तेव्हा फोन चालूच होता, तेव्हा मग मी त्यांना सांगितलं की एकदा टेस्ट करून तर बघा गुळाचा चहा कसा लागतो ते, चांगला लागतो, एवढा वाईट लागत नाही, चांगला लागतो, तर टेस्ट करून तरी बघा थोडंसं तरी म्हणल्यावरती मग साहेबांनी गुळाचा चहा तिथं टेस्ट केला आणि त्यांना त्या दिवशी तो चहा खूप आवडला आणि त्या दिवशीपासून मग त्यांनी पण आता गुळाचा चहा प्यायला सुरुवात केलेली आहे.
ए वैभव, ए वैभव, आता याला आवाज पण जाणार नाही. ए वैभव, ह्याला क्लासला जायचं नाही का?
त्याचं लक्ष दुसरीकडेच आहे.
आणि आता इथे तयार झालेला आहे अद्रकवाला स्पेशल चहा गुळाचा आणि त्यासोबत आहेत पार्लेजी बिस्किट. तर कोणाकोणाला पार्लेजी बिस्किट आवडतं हे कमेंट करून सांगा नक्की. आणि इथे आम्ही चहा वगैरे पितच होतो, तेवढ्यात आम्हाला ना इथे हे मेंढ्या दिसल्या. एक एक शिस्तीने लाईनीत असं चाललेल्या मेंढ्या दिसल्या. तर भरपूर वेळ त्या मेंढ्या चालल्या होत्या, पण नंतर ना अनुष्काने थोडंसं इथे शूटिंग केलेलं आहे त्यांचं. तर ना मला थोड्या वेळासाठी वाटलं की ती फेमस यूट्यूबर बानाई वगैरे तर आली नाही आहे इथे, तर मी बघायला गेले पण तिथे दुसरेच कोणतरी होते. आणि त्यानंतर मग चहा वगैरे पिला, थोड्या वेळ बसलो आणि त्यानंतर मी आता आली आहे किचनमध्ये. तर आता म्हणजे बसून बसून मी कांदे टोमॅटो हे सगळं प कापलं होतं आणि खिचडीची तयारी पण केली होती. तर आता पटकन याला फोडणी देते आणि साहेब आले की मग गरम गरम खिचडी खाता येईल ह्या उद्देशाने मी ना खिचडी बनवायला थोडासा उशीर केला. आणि मनामध्ये एक खुशी होती की आजचं जेवण जे आहे ते एकदम सिम्पल बनवायचं आहे, जास्त झंझटमारी करायची गरज नाही याच्यामध्ये. आणि फक्त काही खिचडीला फोडणी दिली की झाला स्वयंपाक, मग नंतर आरामच आराम आहे असं म्हणजे वाटत होतं मला. आणि मी खूप खुश होते. कधी कधी ना असं भाजी चपाती डाळ भात हे ते असं सगळं करायचं नसलं आणि साधं सिम्पल असं खिचडी वगैरे बनवायची असली ना तर म्हणजे चांगलं वाटतं जरा, कारण की चटकन होणारा पदार्थ आहे तो, त्यामुळं खुश होते. पण नंतर ना अचानक साहेब जेव्हा कामावरून आले तेव्हा बघते तर काय साहेबांनी येता येता फिश घेऊन आलेत. आणि फिश पण असं दुसरी फिश पण नाही तर मांदेली. आणि ती मांदेली फ्राय करायला तर भरपूर वेळ लागतो, साफ करायला फ्राय करायला, त्यामुळं ना खूप म्हणजे खूपच उशीर झाला नंतर ना. तर ते मी तुम्हाला पुढं दाखवेन. तर आता इथे खिचडीची पूर्ण तयारी म्हणजे जे काही कापायचं होतं ते कापून झालेलं आहे. आणि तांदूळ, बटाटा आणि तूर डाळ मिक्स करून मी स्वच्छ धुवून ठेवलेली आहे बाजूला. तर आता इथे कुकरमध्येच मी खिचडी बनवणार आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये एक ते दोन चमचे मी इथे तेल टाकले अंदाजे. आणि त्यानंतर टाकणार आहे हे खडे मसाले, चार लवंग, चार काळी मिरी, थोडीशी जिरे, दालचिनी आणि एक ते दोन तेजपत्त्या, हे एवढे खडे मसाले मी याच्यामध्ये टाकले. आणि खडे मसाले व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. तर हे बघा, चॉपरमध्येच कट केला होता. आणि चॉपर जे आहे ना ते थोडंसं मोठं आहे, त्यामुळं ना त्याच्यामध्ये असं कमी क्वांटिटीमध्ये जर कांदे टोमॅटो असतील ना तर ते व्यवस्थित कट होतच नाहीत त्याच्यामध्ये. तर मी घेतानाच विचार करायला पाहिजे होता, मी ना मोठं नव्हतं घ्यायला पाहिजे ते चॉपर, लहान घेतलं असतं तर ना त्याच्यामध्ये ना एकदम भाजी बारीक अशी कट होते, कुठलीही शिमला मिरची असू द्या, कांदा असू द्या, टोमॅटो असू द्या, काहीही असू द्या ना, जर छोटं चॉपर असेल ना तर एकदम बारीक असं कट होतं. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकले आहे मिरची आणि लसूण वाटलेला. तर कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकायची होती, पण कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, त्यामुळं मिरची आणि लसूणच फक्त टाकला वाटलेला ठेचा. आणि त्यानंतर मग आता जेवढे काही माझ्याकडे पावडरचे मसाले होते तेवढे थोडे थोडे टाकून घेतले, म्हणजे थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर, जिरा पावडर आणि हळद, हे एवढे मसाले मी याच्यामध्ये टाकले थोडे थोडे सगळे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मसाले पण व्यवस्थित फ्राय झाले. त्यानंतर मी आता इथे तांदूळ, तूर डाळ आणि बटाटा हे मिक्स करून स्वच्छ धुवून ठेवलं होतं, तर आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे ह्या मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर ना एका साईडला इथे वाटाणे पण मी शिजायला ठेवले होते, हे मार्टमधून आणलेले वाटाणे होते, तर ते व्यवस्थित शिजले वाटाणे पण. आणि नंतर मग त्याच्यामध्ये वाटाणे पण मी ॲड केले. आणि त्यानंतर टाकलं याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि खिचडीला फोडणी दिली. आणि थोड्या वेळच बसली की तेवढ्यातच साहेब आले मच्छी घेऊन. तर ही मांदेली मच्छी आणली होती त्यांनी आणि त्याला साफ करायला भरपूर वेळ लागला. तर आता इथे ती म्हणजे मी कशा प्रकारे फ्राय करते हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे बघा मी घेतलेलं आहे काळं तिखट, त्यानंतर चवीपुरतं मीठ, गरम मसाला थोडासा आणि ज्वारीचं पीठ थोडंसं, जेवढी म्हणजे फिश असेल तेवढंच ते ज्वारीचं पीठ अंदाजे असं घ्यायचं. आणि हे सगळं आता याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर आता हे जे मिश्रण तयार केलं ना याच्यामध्ये हे जे फिश आहे ती डीप करून व्यवस्थित या तेलामध्ये फ्राय करायला टाकायची आहे.
आणि अशा प्रकारे सगळे फिश जे आहे ते मीडियम आचेवरतीच मी फ्राय करून घेतली, कारण फ्लेम जर जास्ती केला तर मग करपते आणि लो केला तर मग जास्ती वेळ लागतो. त्यामुळं मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेतली. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.